क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी जागतिक सहकारी संघटनांशी भागीदारी करण्याची गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आज सहकार क्षेत्राच्या प्रगतीचा आढावा घेणारी उच्चस्तरीय बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सहकारी संस्थांच्या मदतीनं निर्यात बाजारावर विशेष भर देत देशातल्या नैसर्गिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्याचा सल्ला त्यांनी दिला. सहकार उद्योगात डिजिटल व्यवहारांचा वापर वाढायला हवा, असंही ते म्हणाले. शाळा महाविद्यालयात सहकार क्षेत्राचं शिक्षण देणारे अभ्यासक्रम समाविष्ट केले जावेत, अशी सूचनाही त्यांनी केली. सरकारचं राष्ट्रीय सहकार धोरण महिला आणि युवकांना केंद्रस्थानी ठेवून ग्रामीण अर्थविकासाला चालना देत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. सहकारी संस्थांच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी मालमत्ता आणि व्यवहारांची कागदपत्रं अद्ययावत असावी, त्यासाठी डिजिटल नोंदी ठेवाव्यात, असंही त्यांनी सुचवलं. या बैठकीला सहकार मंत्री अमित शहा यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ सचिव उपस्थित होते. उत्तराखंडला बारमाही पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यास वाव आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज उत्तराखंडच्या हर्षिल इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पंतप्रधानांनी उत्तराखंडमधल्या पर्यटनाच्या संधी आणि त्यासाठी निर्माण केलेल्या सोयीसुविधा यांचं महत्त्व अधोरेखित केलं. हिवाळ्यात उत्तराखंडमध्ये पर्यटक येत नाहीत, त्यामुळे स्थानिक अर्थकारणाचं मोठं नुकसान होतं. हे टाळण्यासाठी इथं वर्षभर पर्यटन सुरू राहण्याच्या दृष्टीनं उत्तराखंड सरकारनं सुरू केलेल्या हिवाळी पर्यटन उपक्रमाची त्यांनी माहिती दिली. या राज्यामध्ये पर्यटनासाठी असलेल्या अमाप संधींचा विचार करता देशाच्या कानाकोपऱ्यातून विविध स्तरातल्या पर्यटकांनी या राज्याला जरूर भेट द्यावी आणि इथल्या वैशिष्ट्यपूर्ण निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं.
साथियों, सर्दियों में देश के बड़े हिस्से में जब कोहरा होता है, सूर्यदेव के दर्शन नहीं होते, तब पहाड़ों पर धूप का आनंद मिल रहा होता है. ये एक स्पेशल इवेंट बन सकता है. और गढ़वाली में इसे क्या कहेंगे? घाम तापो पर्यटन. इसके लिए देश के कोने कोने से लोग उत्तराखंड जरूर आए. खासकर हमारे कॉर्पोरेट वर्ल्ड के साथी, वे विंटर टूरिज्म का हिस्सा बने. मीटिंग्स करनी हो, कॉन्फ्रेंसेस करनी हो, एग्जीबिशंस करने हो, तो विंटर का समय और देवभूमि, इससे होनहार कोई जगह नहीं हो सकती है.
पर्यटनासाठी सोयीसुविधांच्या विकासाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महत्त्वाची असून यात कंटेंट क्रिएटर अर्थात आशय निर्माते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात, असं त्यांनी अधोरेखित केलं. त्याआधी त्यांनी सकाळी मुखवा इथं गंगामातेची पूजा करून दर्शन घेतलं. पंतप्रधानांनी हिवाळी पर्यटनावर आधारित एका प्रदर्शनालाही भेट दिली आणि प्रदर्शकांसोबत संवादही साधला. भारतात.